नवे वर्ष, नवी सुरुवात,
उजळत्या भाग्याची नवी रुजवात.
यंदाचा गुढीपाडवा फक्त सुखसमृद्धीच नाही, तर भाग्यवान होण्याची सुवर्ण संधी घेऊन आलाय.
कसली संधी, कसलं भाग्य?
My Oppo raffle and win exciting prizes या धमाकेदार स्पर्धेत भाग घ्यायचा आणि तब्बल तीन हजार लकी विनर्सपैकी एक व्हायचं. सहा लाख रुपयांची आलिशान कार आणि तीन सहभागी विजेत्यांसाठी सत्तर हजार रुपयांची बाईक. एवढंच नाही, पाच लकी विनर्सना Oppo A three X five G four plus one twenty eight हा सर्वाधिक पसंतीचा मोबाईल आणि इतर भरपूर बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी.
अगं पण ही स्पर्धा आहे कोणासाठी?
महाराष्ट्रातील सर्व ग्राहकांसाठी, जे पंधरा मार्च ते पंधरा एप्रिल या कालावधीत ओप्पो फोन्स खरेदी करतील.
पण या स्पर्धेत भाग कसा घ्यायचा?
अरे फार सोपं आहे. नवीन ओप्पो फोन घ्यायचा, त्याच्यावर दिलेला रॅफल कोड स्कॅन करायचा आणि स्पर्धेत सामील व्हायचं, एवढंच.
हां, इतकंच? तर मग वाट कसली पाहताय? आत्ताच भाग्यवान व्हायचं असेल तर आपल्या जवळच्या मोबाईल स्टोअरला भेट द्या आणि नवीन ओप्पो फोन खरेदी करा.
गुढीपाडव्याचा शुभ मुहूर्त, सुखसमृद्धीचे तोरण दारी.
तुमचं घर सुखाने सजवणारी OPPOची ऑफर भारी.